नमस्कार, आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजुरी घोडका येथील विद्यार्थी बोलणारी नदी ही नाटिका सादर करीत आहोत. मी लीला,
मी नीला, मी माई, मी भोला मामा.
मी आई, ताई, मला बर्फाचा गोळा खूप खाऊ वाटतोय, मी खाऊ का?
नको खाऊ.
आई, मला बर्फाचा गोळा खूप खाऊ वाटतोय, मी खाऊ का? नको खाऊ. माई, मला बर्फाचा गोळा खूप खाऊ वाटतोय, मी खाऊ का?
लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखेल दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा.
नदी ग नदी,
पण नदी कशी बोलेल? मग लीला स्वतःला म्हणते,
बोल ग लीला. नदी ग नदी, लीलाला खायचाय बर्फाचा गोळा, पण माई म्हणाली दुखेन गळा, खाऊ का नको? मग खा की, जाण पटकन खा. अगं पण तुझं कसं ऐकू? ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, माईपेक्षा मोठी नदीबाई. ऐक बरं माझं.
नदीबाईचे ऐकून लीला पळतच जाऊन बर्फाचा गोळा घेते व खाते. आता पुढे दहा ते पंधरा दिवसांनी काय होते ते पहा.
लीलाला आलाय कंटाळा, बुडवाई वाटते शाळा, ताई मी काय करू?
नको बुडू शाळा.
लीलाला आलाय कंटाळा, बुडवाई वाटते शाळा, आई मी काय करू? नको बुडू. लीलाला आलाय कंटाळा, बुडवाई वाटते शाळा, माई मी काय करू?
लीला ग लीला, आला जरी कंटाळा, बुडू नको शाळा, शिकून सवरून सुखी होशील माझ्या बाळा.
नदी ग नदी, लीलाला आलाय कंटाळ, बुडवाई वाटते शाळा, काय करू? आलाय जर कंटाळा, बिंदास बुडव शाळा.
मग नदीचे म्हणजेच स्वतःचे ऐकून लीला शाळा बुडवते व दिवसभर शेतात नदीकाठी खेळत राहते आणि शाळा सुटल्यावर घरी जाते. पण तिच्या या गोष्टी ताई म्हणजेच नीला हिला माहीत झाल्या होत्या. ती घरी सर्वांना सांगते आणि सर्वजण मिळून लीलाची मजा करायचे ठरवतात. मग काही दिवसांनी काय होते पहा.
लीला ग लीला, माझ्या लाडक्या बाळा, खाऊ म्हणून आणले बदामी पेढे सोळा.
बदामी पेढे ते पण सोळा, मी संध्याकाळी आल्यावर खाणार.
पेढे कुठे आहेत? शिंगाळ्यावरच्या मुठीत डबा ठेवलाय बघ. हं? आई, ह्यात तर एक बी पेढा नाही. अगं, असं कसं होईल? नीला, ए नीला. काय गं आई? नीला, पेढे कुठे गेले? म्हणजे मीच खाल्ले, नदीला दिल्या, मी खाल्ल्या. तू बदामी पेढे नदीत टाकलेत, मूर्ख कुठली. अगं हो, तू म्हणाली नको खाऊ, माई म्हणाली नको खाऊ, मग नदी म्हणाली, नीला ग नीला, पेढा आहेत सोळा, तू घे आठ, मला दे आठ.
अगं पण नदी कशी बोलेल?
नीला अशी बोलते तशी.
काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते?
शाळा बुडवायला सांगते, गोळा खायला सांगते, हो का नाही? ताई माई आई समजला ग बाई, नदीशी बोलाय आता जाणार नाही.
लीला आणि नीला, घ्या एक एक पेढा आणि खेळायला जा.
ए पेढा मिळाला, ए पेढा मिळाला, चला आपण दोघी दात कोट्या खेळू.
आता ही काय म्हशीला बोलायला लावणार की काय?